नमस्कार मंडळी, मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आज आपण भेट द्यायला आलेलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्याला. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावरती महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील आणि जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे. काही काळापूर्वीच या किल्ल्याचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि इथे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा उभारण्यात आलेला आहे. किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच उजव्या बाजूला महापुरुष मंदिर लागते. इथे आपण दर्शन घेतल्यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळ्याजवळ जाणार आहोत. आपण जसे जसे जवळ जाऊ लागतो तसे तसे आपल्याला समजून येते की हा पुतळा किती उंच आणि भव्य दिव्य आहे ते. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणजे भारतीय आरमाराचे जनक म्हटलं जातं, यांचा हा भव्य दिव्य पुतळा दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारकडून उभारण्यात आलेला आहे. या पुतळ्याची उंची जवळजवळ शंभर फूट इतकी आहे. इथून समोर पाहिल्यानंतर आपल्याला प्रसिद्ध असलेला हा सिंधुदुर्ग किल्ला दिसतो आणि एका बाजूला मालवणचा बीच आणि समुद्रकिनारा अगदी स्पष्टपणे दिसतो. तर तुम्ही मालवणला गेल जाणार असाल तर या सर्जेकोट किल्ल्याला अवश्य भेट द्या.